पोलीस ठाणे चंदनझिरा जालना येथे नव्याने नुकतेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेगारी विरुद्ध कारवाईचा धडक बडगा उचलला असून चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे, अवैध शस्त्र, बेशिस्त वाहतूक यांच्या विरुद्ध धडक कारवाया चालू केल्याने अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. 23 जून रोजी पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी स्वतः नेतृत्व करत पथकासह मिळालेल्या गुप्त माहितीच्या ठिकाणी जाऊन रात्री 8:30 वाजेच्या सुमारास छापा मारला असता नवीन मोंढा गेट क्रमांक 1 जवळील हॉटेल साईच्या समोर प्रवीण बबनराव शिंदे, राहणार द्वारकानगर, नवीन मोंढाजवळ, जालना हा संशयितरित्या फिरत असताना मिळून आला. त्याच्या अंगाची झडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी पिस्तल व दोन जिवंत काडतुसे मिळून आली. त्यास गावठी पिस्तल कोणाकडून घेतली याबाबत विचारपूस केली असता त्याने पिस्तल व काडतूस हे लखनसिंग रामसिंग टाक, राहणार द्वारकानगर, जालना याच्याकडून खरेदी केले असल्याचे सांगितल्याने लखनसिंग याचा शोध घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरात एक धारदार तलवार मिळून आल्याने सदर दोन्ही आरोपी याविरुद्ध पोलीस ठाणे चंदनझिरा येथे पोलीस उपनिरीक्षक मारिओ स्कॉट व पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काल दिनांक 23/6/2025 रोजी मला एका गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक व्यक्ती हा कमरेला पिस्टल घालून म्हणजे लावून काही फिरत आहे आणि ते काहीतरी गुन्हा करण्याच्या तयारीत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून मी तात्काळ आमची टीम तयार केली आणि नवा मोंढा या ठिकाणी गेलो. नवा मोंढा गेट क्रमांक 1 या ठिकाणी तो व्यक्ती आम्हाला संशयितरित्या मिळाला. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. त्याचं अंग झडती घेतली असता त्याला त्याच्या कमरेला एक पिस्टल आणि त्या पिस्टलमध्ये मॅगझिनमध्ये 2 राऊंड होते. ते जप्त केल्याने त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला विचारपूस केली की पिस्टल कोणाकडून घेतले, तेव्हा त्याने सांगितले की लखनसिंग रामसिंग टाक, राहणार द्वारकानगर, जालना याच्याकडून घेतलं असे त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही लखनसिंग टाकला पण ताब्यात घेतले आणि त्याची घर झडती घेतली असता त्याच्या घरातून एक तलवार मिळाली आहे. दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्यावर दोन वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल केले आहेत. एक CR number 295/25 कलम 3/5 भारतीय हत्यार कायदा आणि कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा गुन्हा दाखल केला आहे. तसेच दुसरा गुन्हा कलम 296/25 कलम 4/25 भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर वस्तूंची किंमत ही 56,400 रुपये दोघी मिळून अशी आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोमानी साहेब, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. अजून आरोपींनी काही देतात किंवा काय, आणखी त्यांच्याकडे शस्त्र आहेत किंवा काय, याबाबत अजून तपास सुरू आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.